नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया भन्नाट अशा चवीची अफगाणी अंडाकरी. त्यासाठी बघा, ही मी 7 अंडी उकडून घेतलेली आहेत. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं, काजू, उंची शहाजिरे, मिरे, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता. हे विलायची पण घेतलेली आहे. हे दही, फेटलेलं क्रीम, कसुरी मेथी. तर सगळ्यात अगोदर आपण ह्या अंड्यांना अशा चिरा देऊन घेऊ. म्हणजे आपण ज्यावेळेस हे शालो फ्राय करणार आहे त्यावेळेस तो सगळा मसाला या अंड्यामध्ये जाईल आणि अंडी ही एकदम छान अशी आपल्याला चवदार लागते. हे कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. आपण अंडी शालो फ्राय करणार आहे. तेल छान असं कढईत पसरून घेऊ. तेल छान गरम झाले, त्याच्यामध्ये हे अंडे आपण टाकूया. हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे परतून घ्यायचे. मस्त अंड्यांचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे परतायचे. त्याच्यामध्ये काही मसाले टाकू आपण. लाल तिखट, थोडीशी हळद आणि मीठ. हे छान असं आपण परतून घेऊयात. अंडे छान असे शॅलो फ्राय झालेले आहेत. अंड्यांना कलर पण सुंदर आलेला आहे. आता हे अंडे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता याच कढईमध्ये आपण वाटणाची तयारी करणार आहेत. आणखीन आपण याच्यामध्ये एक पळी तेल टाकूया. हा जो कांदा होता कापलेला तो कांदा याच्यात टाकू आपण. कांदा छान असा सुटा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे.
कांदा पूर्ण असा सुट्टा सुट्टा होत आलेला आहे, पूर्ण पाकळ्या दिसत आहेत आता. आता हा कांदा आपला मऊ झालेला आहे, त्यात टाकू ही हिरवी मिरची. हिरवी मिरचीचे तुकडे करून घ्यायला पाहिजे होते, मी विसरले. आपण त्याचे तुकडे करून घेऊ जरा. हा टाकूया लसूण. हे असे तुकडे करू आपण, कारण की आपण अख्खी मिरची टाकलेली आहे ती तेलामध्ये एखाद्या वेळेस उडून अंगावर येण्याची शक्यता असते. शक्यतो याचे तुकडे करून टाकायला पाहिजे. आलं, आणि हे काजू टाकू. हे सर्व साहित्य चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. बघा, कांदा छान असा मऊ झालेला दिसतोय आणि बाकीचं साहित्य पण छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे आपण 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवूया. छान एकदम मऊ झालेलं आहे हे. आता हे आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ आणि हे थंड झालं की आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून ह्याचं छान असं वाटण तयार करून घेऊ. हे या पद्धतीनं एकदम बारीक असं वाटण तयार केलेलं आहे. आता फोडणीची तयारी, त्याच कढईमध्ये आपण आणखीन 2 पळी तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकू आता तेजपत्ता आणि हा चांगला परतून घेऊ. आणि आपण जे खडे मसाले घेतलेले होते हे खडे मसाले पण आपण याच्यामध्ये टाकू. आणि हे वाटण पण पूर्ण आपण तेलात टाकलेलं आहे. ते छान असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, एकदम कमी गॅसवर.
एकसारखं हलवायचं आहे. छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये जे हे आपण मसाले घेतलेले होते, लाल तिखट आहे, काळा मसाला आहे, धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि गरम मसाला, तर हे सगळे मसाले आपण या वाटणामध्ये टाकणार आहेत आणि ते पण आपण या वाटणासोबत छान असं परतून घेऊया. बघा, मसाले आपण जेवढे व्यवस्थित छान असे परतून घेऊ कमी गॅसवर, तेवढी आपल्या भाजीला चवही अप्रतिम अशी येणार आहे. मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे दही आहे ते 4 चमचे दही टाकू. छान मिक्स करून घेऊ आता हे. हे दही फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. मस्त तेल सुटलंय. हे क्रीम टाकतो, 2 चमचे क्रीम आहे. क्रीम जर नसेल तर तुम्ही आपल्या घरातली साय पण टाकू शकता. आता हे सगळे मसाले जिन्नस जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड करतोय त्यात. थोडंसं आणखीन पाणी टाकले मी आणि हे चवीपुरतं मीठ. भाजी किती छान झालेली आहे. अफगाणी अंडाकरीची जास्त रस्सा नसतोच त्याला. आता ही कसुरी मेथी आहे, ती हातावर चोळून आपण टाकूया यात.
मस्त एकदम कलर छान आला आहे. आता हे अंडे उकडलेले फ्राय केलेले आहेत ते आपण याच्यात टाकूया. आणि मंद आचेवर आपण याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. आता ही वरून आपण चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर अशी ही आपली भन्नाट अशा चवीची अफगाणी अंडाकरी आपली तयार आहे बघा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.